राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव, पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 22 मे 2024, बाजार समिती खेड चाकण, आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती दौंड केडगाव, आवक 4390 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2500 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा, काल दुपारनंतर मित्रांनो आवक 10,896 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2310 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे, आवक 9420 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.